अरे लाईट कोणी चालू ठेवली? लाईट बंद करा पहिली. बाई ग, माझी झोप मोडली. चष्मा कुठे गेला काय ना बाई, काय दिसेना मला एक तर. सापडला सापडला. किती वाजले गड्या? बाई 12 वाजले वय. आज सुनबाईला फोनच नाही केला मी, फोनच करून बघते. बाई माय सोन्याने काही खाल्लं पिल्लं का नाही काय माहिती. ह्या बायाला एक तर स्वयंपाकाचा लई कटाळा आहे, फोन करून तरी विचारते. फोन कुठे गेला काय माहिती, उलटच पकडला होता का काय? हा हॅलो सुनबाई, कुठं उशीर झालाय लय एवढा? आत्ताशी तर 12 वाजलेत. झोपले होते बाई तुम्ही? बया मला वाटलं तुम्ही जागे असता ना अजून. रोज तर लय जागे असता 1-1 वाजेपर्यंत, आणि आज लगेच 12 वाजता झोप आली काय? मी वय हा पडले होते घडीभर, पण काही झोप नाही लागली, मग उठले, म्हणलं तुम्हाला फोन करून बघावं, आज काय दिवसभर फोन नाही झाला आपला. हिचं काय करायचे, माझ्या पोराची विचारपूस करायची, पण आता हिच्या संग बोलायची वेळ. काही नाही मग सोन्याकडे दे. झोपला होय तो? बरं झोपू दे झोपू दे, त्याला नको उठू बाई. त्याला एक तर दिवसभर काम राहतं, तो किती दमवतो. तुम्हाला काय घरी बसल्या बसल्या खायचं प्यायचं आणि दिवसभर लोळायचं, घरातले काम काय. बरं ते जाऊ दे. आज काय भाजी केली होती? हरभऱ्याची का? आणि त्याला तर आवडत नाही ना, तुला आवडती काय? स्वतःच्याच आवडीचं करून खाती. थंडी बिंडी आहे का तिकडं? बाई इकडं तर लय थंडी सुटली.
सोन्याला आहे ना माझ्या गोधडीशिवाय झोप येत नाही. त्याला आहे ना ती मी पाठवलेल्या दोन गोधड्या आहेत ना, हा त्यातले गोधड्या दे त्याला. त्याला गोधडीची सवय. नवीन काय आणलंय? काय ब्लँकेट? ब्लँकेट होय. हा ते तसलं काय नको देऊ त्याला, त्याला गोधडीची सवय. जर्किंग काय नाही, ते स्वेटरच घालतो पहिल्यापासून. जर्किंग आणलंय का? नाही, ते मी विणलेला स्वेटर आहे ना तो त्याला आवडतो, तो दे त्याला. बर. बाळ बाळ झोपलं का? हा झोपलंच असं म्हणा आता. त्याला नीट खाऊ पिऊ घालीत जा. हा, नाही तर नुसतं हलकं फुलकं करून खाऊ घालशील, त्याची तब्येत नाही सुधरायची. हा, तुला लय कटाळा येत. हा, बदाम भिजू घालीत जा रात्रीचं. बदाम, खजूर आणि सकाळी असं मस्त दुधामध्ये त्याला बारीक करून देत जा. हा, तब्येत वाढन मग त्याची चांगली. हा. काही काम काय नव्हतं, पण असंच केला होता फोन. हा. उद्या सकाळी काय भाजी करायची मग? अजून ठरवलं नाही? बया, आम्ही तर काय भाज्या करायच्या सकाळी रात्रीच ठरवून ठेवतो. हम्म. बरं बरं. लाईट येते का? का जाती सारखी? नाही जात ना? मग बरं बाई, इकडं लई लाईट जाती सारखी सारखी. हा. कपडे धुते का टाइम टाइम? का ठेवी ती गोळा करून? नाही ना? हा, त्याचे टाइम टू टाइम कपडे धुवून टाकीत जा. वास येईन नाही तर. रात्रीचे वल्ले करीत असेल ना कपडे? हा, ते टाइम टू टाइम धुवून टाकीत जा सगळे मग. बाई, पोरं काय फुकट नाहीत, लय काळजी घ्यावं लागती. तुम्हाला तरी एकच आहे, आम्ही तीन तीन सांभाळलेत.
रात्र रात्र अशा जागून काढल्यात आम्ही, तेव्हा कुठं पोरं मोठे झालेत. डायपर फेपर लावीत नको जाऊ त्याला. काही सवय लावून ठेवायच्या पोरांना आत्ताच. आणि ऐक, मोबाईल नको देत जाऊ त्याला पाहायला बाई, आत्ताच नजर खराब होती मग. अजून किती बारीक आहे. नाही तर बसशील कामात तिकडं गुतून आणि देशील त्याला मोबाईल लावून. नाही तर बसायचं शेजारनी संग गप्पा हाणीत आणि द्यायचं त्याला फोनमध्ये गाणी लावून. हा बरं बरं. काल सुट्टी होती ना तुम्हाला? हा, मग कुठं फिरायला गेलते काय? हा, ते शेजारच्या काकूनी पाहिलं तुमचं स्टेटस, तेव्हा ते म्हणत होत्या फोटो पाहिले होते काहीतरी. मी नाही पाहिलं, मी नाही पाहिलं, त्यांनी पाहिलं होतं तेव्हा त्या मला म्हणत होत्या. तिकडे हिंडायला असत्या सुट्ट्या, इकडे गावाकडे यायचं म्हणलं लई जीवावर येत त्यांना, मग लगेच खर्च होतो. काय नाही काय नाही. हा, फिरावं बी लागत उलसक तुलसक, लय लांब नका जात जवळ, पावसा पाण्याचे दिवस येते एक तर. हा, जवळ जवळ जात जा आपलं, नाहीतर काय. बरं काय नाही, झोपा मग आता. हा, मग मला बी झोपायचंय ना अजून. ठेवू का मग? हा हा. लय त्रास होतो मी फोन केला का. तिकडं त्यांचे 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 माहेरातले फोन असले का मग लय गुलू गुलू गप्पा हाणीत बसतात. हा, आम्ही फोन केला का लय तकलीफ होती मग. हिचं काय करायचंय, पण माझ्या पोरासाठी माझ्या नातासाठी फोन करते मी. जाऊ दे आता, झोपून घेते, लय उशीर झाला एक तर.